सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड चौसष्टमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला धम्मदीक्षा देऊन माणसाला एक नवीन जीवन दिलं आणि अहिंसक वळणावर पोहोचविण्याचा प्रयत्न केला. परंतु सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जो रिपब रिपब्लिकन पक्ष काढला त्या पक्षाचे तीन तेरा लगेच लोकांनी वाजविले. घरातले देव आणि म्हणजे फेकून दिले आणि अहिंसेच्या मार्गाने चालायला लागले. कोंबडे बकरे खा म्हणजे खाणे सोडून दिले. परंतु कालांतराने लोकांमध्ये बदल झाला आणि पुन्हा तीच प्रथा निर्माण झाली, अमानवी प्रथा. आणि त्याच्यावर एक सुंदरशी गझल मला आठवते, कारण पंचशिलाचे पालन करणारे कोण आहेत आणि कसे आहेत, तर पंचशिलाची हत्या करणाऱ्या लोकांवर मला एक गझल आठवते. गझलेला अतिशय मजेशीर शीर्षक आहे, कोंबडे बकरे. ऐका. कोंबडे बकरे कशाला खातात लोक इथे, कोंबडे बकरे कशाला खातात लोक इथे, पंचशिलाच्या वधाला हसतात लोक इथे, कोंबडे बकरे कशाला खातात लोक इथे, ते खरे का बौद्ध आहे करतात रोज हिंसा, ते खरे का बौद्ध आहे करतात रोज हिंसा, का मुक्यांना मारण्याला घडतात लोक इथे, कोंबडे बकरे कशाला खातात लोक इथे, माणसे झाली गिधाडे तोडा वयास लचके. माणसे झाली गिधाडे तोडा वयास लचके. रक्त प्राण्यांचे पिण्याला जमतात लोक इथे. कोंबडे बकरे कशाला खातात लोक इथे. कोणत्या या उत्सवाचा वधस्तंभ सजत आहे? कोणत्या या उत्सवाचा वधस्तंभ सजत आहे? टांगलेल्या वासराला गिळतात लोक इथे. कोंबडे बकरे कशाला खाता लोक इथे. हा यशाका हार त्यांनी केव्हाच सोडला रे. हा यशाका हार त्यांनी केव्हाच सोडला रे. मैत्र करुणा मिटवण्याला लढतात लोक इथे. कोंबडे बकरे कशाला खातात लोक इथे. पंचशिलाच्या वधाला हसतात लोक इथे. मित्रांनो, कोंबडे बकरे या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला आणि पंचशिलाचे पालन करण्याला लाईक करा, व्हिडिओ ला सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.